नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच मे सायंकाळचे सहा वाजले. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल होते. विदर्भात गेले काही दिवस पाऊस गारपीट होते. रात्रीही विदर्भात पाऊस झाला. वर्ध्यामध्ये जोरदार पावसाच्या नोंदी झाल्यात. वर्धा, चंद्रपूर, नागपूरच्या आसपास जोरदार पाऊस झालेला आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावतीच्याही उत्तर भागांमध्ये पावसाच्या सरी झाल्या. रात्री उशिरा धुळे, जळगावच्याही काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. जर तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्की कमेंट करून कळवा. आणि पावसात जर वाढ जर पाहिली तर या पावसाच्या वातावरणामुळे काल राज्यातील तापमान घसरलं. पश्चिमेकडून वारेसुद्धा सकाळी वाहत होते. खास करून मध्य महाराष्ट्रात ही घट विशेष करून पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी ना नाशिक, पुणे, सातारा चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळत होतं, ते आता तापमान पस्तीस, छत्तीस, सदतीस अंश सेल्सिअसच्या आसपास आलेलं आहे. पण आज थोडीशी पुन्हा वाढ झालेली आहे. या व्यतिरिक्त राज्यात सर्वाधिक तापमान काल नंदुरबार इथे त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालेलं आहे. इतर ठिकाणी विदर्भातीलही पारा थोडासा थंडावलेला आहे. ज्या ठिकाणी तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअस, पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचत होतं ते सुद्धा कमी झालेलं आहे. आणि जर आपण सध्याची स्थिती पाहिली, वाऱ्याची स्थिती जी आहे तर पश्चिमी आवर्त आणि त्याच्यामुळे जो काही चक्राकार वाऱ्यांची स्थिती बनली आहे ती राजस्थानच्या आसपास आहे. पश्चिमी आवर्ताची ट्रप आहे. बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून राज्याकडे येत आहेत. थोडंसं कमी दाबाच्या पट्ट्यासारखी स्थिती किंवा हवेची अस्थिरता ही मध्य महाराष्ट्राच्या आसपासून गेलेली दिसत आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणची हवा एकत्र येताना दिसते आणि त्यामुळेच याच्या आसपास पावसाचे ढग विकसित झाले. काही ठिकाणी हलकी गारपीटही झालेली आहे आणि थोडाफार पाऊस अशा प्रकारची ढग आज होते. थोडासा पाऊस थोड्या वेळासाठी आणि वेगाने ढग पुढे सुद्धा जात होते. आणि सध्या जर आपण पाहिलं तर ही सुरुवात झाली ती आज सकाळी छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, नांदगावच्या आसपासच्या भागांमध्ये त्या ठिकाणी मनमाडमध्ये गारपीट झाल्याचं कळतंय, वैजापूरमध्ये गारपीट झाल्याचं कळतंय, श्रीगोंद्यात गारपीट झाल्याचं कळतंय. सध्या अहिल्यानगर, पुण्यातील पूर्वेकडील भाग, सातारचे थोडेसे पूर्वेकडील भाग या ठिकाणी थोडेसे पावसासारखे ढग दिसत आहेत. धाराशिव, बीड, हिंगोली या ठिकाणी, बुलढाणाचे दक्षिण भाग, वाशिमचे काही भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. नागपूरचे उत्तर भाग, अमरावतीकडे सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. एकूणच ढगांची वाटचाल पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. तसेच गुजरातमध्ये सुद्धा तीव्र पावसाचे ढग दाटलेले आहेत, ते सुद्धा पूर्वेकडे पुढे सरकण्याचा अंदाज आहे. यावरून आज रात्रीचा अंदाज पाहिला तर नंदुरबार, धुळ्याच्या भागांमध्ये किंवा जळगावच्या भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे गडगडाटी पावसाची शक्यता राहील. पण हा पाऊस खूप थोड्या थोड्या क्षेत्रासाठीच असेल, खूप मोठ्या क्षेत्रावरती होईल याची शक्यता नाही. आणि त्यातल्या त्यात नंदुरबारकडे पाऊस होण्याची शक्यता दाट आहे, तर जळगावकडे थोडी शक्यता कमी आहे.
तसेच जर पाहिलं तर या ठिकाणी नेवासा, शेवगाव पा च्या आसपास, पाथर्डीच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. हलकी गारपीट होऊ शकते. श्रीगोंदा, कर्जत, जा जामखेडमध्ये सुद्धा पाऊस आणि गारपीटची शक्यता आहे. त्यानंतर बार्शी, वा वाशी, कळंबच्या आसपासही गडगडाटी पावसाचा अंदाज, एक दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. साताऱ्यातही वाठार स्टेशनच्या आसपास म्हणजे कोरेगाव तालुक्यात गारपीट झाल्याचं कळतंय. त्यानंतर कराडकडे पाऊस झाला. खटाव, मानच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग दाटलेले आहेत, या ठिकाणी थोडासा पाऊस होईल. कोल्हापूरमध्ये गारगोटी गड गडहिंग्लजच्या आसपास थोडासा पूर्वेकडील जो भाग आहे या ठिकाणी हलकी गारपीट झाल्याचं कळतंय. त्यानंतर मग अजून जे काही पावसाचे ढग आहेत ते हिंगोली, वाशिम या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. बुलढाण्याच्या दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत जे की पूर्वेकडे जातील. तसेच नाश नागपूरच्या उत्तर भागामध्ये सुद्धा रामटेक, सावनेरच्या आसपास गड गारपीट देणारे ढग दाटलेले आहेत. अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये, चिखलदऱ्याच्या अतिउत्तरेकडील टोकात आणि मग इकडे धामणगाव रेल्वेच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत आणि याच्या आसपासच पाऊस होईल. आणि जर आपण जिल्ह्याने हे पाहिलं तर अजून लातूर, नांदेडकडे सुद्धा पावसाची शक्यता राहील. परभणीच्याही दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील. बीड, अहिल्यानगर आहे. पुण्याच्या अतिउत्तरेकडील एक दुसऱ्या भागात गावामध्ये दुपारचा पाऊस झाला आहे. विशेष मोठा पाऊस नाही, थोडासा पाऊस होईल. इकडे फलटण तालुक्यात थोड्याशा पावसाची शक्यता राहील. विशेष पावसाचा मोठा अंदाज नाही. खटावच्या आसपास पाऊस होईल. त्यानंतर यवतमाळच्या काही भागांमध्ये, परभणी, हिंगोलीच्या थोड्याशा भागांमध्ये, वाशिम, बुलढाण्याच्या, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या दुपारच्या पुढे पावसासाठी पुन्हा वातावरण अनुकूल होईल. नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगली जिल्हा ते पूर्व भाग, कोल्हापूर, बेळगावचे काय पूर्वेकडील भाग असतील. सार्वत्रिक नाही मात्र थोड्या थोड्या गावांकरता, थोड्या थोड्या तालुक्यांसाठी गडगडाटी पावसाची शक्यता या ठिकाणी राहील. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, जालना या पट्ट्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. हलकी गारपीटही होऊ शकते, पण सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तसेच रात्री उशिरा, उद्या रात्री उशिरा किंवा मग परवाच्या पहाटे मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळ्याच्याही पा काही भागांमध्ये, पश्चिमेकडील भागांमध्ये विशेष करून उद्या रात्री उशिरा किंवा परवा पहाटे गडगडाटी पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसेल. तसेच स्थानिक ढग तयार झाले तर वर्धा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. जर स्थानिक ढग तयार झाले तरच हा पावसाचा अंदाज आहे, नाहीतर विशेष काही पावसाचा अंदाज नाही. पश्चिम भागात पुणे, सातारा, कोल्हापूरचे पावसाचा अंदाज नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडेही पावसाची शक्यता नाही. इकडे विजापूरकडे थोडाफार पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर, नांदेड, धाराशिवच्याही एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला थोडासा पाऊस होऊ शकतो. स्थानिक ढग तयार झाला तरच, नाहीतर विशेष काय पावसाचा अंदाज नाही.
हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नाशिकचे घाटाकडील भाग, नाशिकचे पूर्व भाग, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, सातारा पश्चिम, सातारा पूर्व, पुणे पश्चिम, पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर सात तारखेला जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार सात तारखेला नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, त्यानंतर लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याचा, मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. राहिलेला सांगली, सोलापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचा अंदाज आहे. आणि ज्या जिल्ह्यांची नाव घेतलेली नाहीत, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, तर या ठिकाणी हवामान विभागाचे धोक्याचे इशारे नाहीत, त्यामुळे त्यांचं नाव घेण्यात आलेलं नाही. आणि जर तापमान जर पाहिलं तर पावसाच्या प्रभावाने उद्यासुद्धा राज्यातील तापमान कमी राहील. खास करून मध्य महाराष्ट्रात नाशिक, पुणे, सातारचे भाग असतील तापमान छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. या जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोकण किनारपट्टीतील तापमान चौतीस ते छत्तीस, महाबळेश्वरसारख्या ठिकाणी तापमान तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मराठवाडा विभागामध्ये तापमान अडतीस ते चाळीस, सोलापूर अडतीस ते चाळीस, जळगाव अडतीस ते चाळीस, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस, गडचिरोलीत अडतीस ते चाळीस, तर चंद्रपूर, नागपूर, भंडाऱ्याचे काही भाग असतील तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.